न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा News.
नेमके आज पहाटे चार साडेचार वाजता चोर आले होते. घरातले सगळे दागिने, पैसे, रोकड नाही का कपाट फोडून
shrirampur मोरगे वस्ती परिसरात अवघ्या चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये या चोरट्यांनी घरफोड्या क- करून अ, कमीत कमी लाखो लाखोच्या रुपयांनी आणि सोन्या नाणं बी लो- वस्तीवरच्या लोकांचं चोरून नेलेलं आहे.
shrirampur शहरातील मोरगे वस्ती परिसरात पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी चोरी करून लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली. हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. याबाबत माहिती अशी की shrirampur शहरातील मोरगे वस्ती परिसरात मंगळवारी पहाटेच्या सुमारास गोरक्षनाथ मंदिर परिसर, चित्रकती मोहल्ला परिसर या ठिकाणी पाच ते सहा चोरट्यांच्या टोळक्याने घरे फोडल्याची घटना घडली आहे. या चोरट्यांनी बंद घरांचे दरवाजे उघडून घरातील कपाटाची उचकापाचक करत सोने, रोख रक्कम असा मोठा मुद्देमाल चोरी केला आहे. दरम्यान चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. घटनास्थळी पोलिसांना पाचारण करण्यात आले होते. चित्रकती मोहल्ला जवळील राहणारे अमोल जाधव, प्रशांत जाधव हे बाहेरगावी गेले असता त्यांच्या घराचे कुलूप तोडून त्यांच्या घरातील सामानाची उचकपाचक करून सोने आणि रोख रक्कम चोरून नेली असल्याची माहिती जाधव यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
नेमके आज पहाटे चार साडेचार वाजता चोर आले होते. घरातले सगळे दागिने, पैसे, रोकड नाही का कपाट फोडून घेऊन गेले. नेमके आम्ही काल पा संध्याकाळी चार वाजता आम्ही गावाला गेलो होतो बाहेरगावी.
बाहेर
त्याच्यानंतर तीन साडेतीन वाजता आम्हाला नाही का इथल्या गल्लीतल्या एका मुलाने फोन केला की आपल्या गल्लीमध्ये चोर येऊ राहिले, सहा पाच सहा जण आहे म्हणे. तर आम्ही नंतर दुसऱ्या जणाला फोन केला, त्याला सांगितलं की आपल्या गल्लीत चोर आलेले, तेवढं बघ बरं.
गल्ली पूर्ण जाणार,
नेमके आम्ही गावाला आलेले तर घरात आमच्या इथं कोणीच नाही, आपल्या घरात घुसले का पाय. तेव्हा ते आ येतात पाहतात ते चोर नाही का पाहून चोरी करून पळून चालले होते तिथून.
पूर्ण गल्ली
अ, किती रुपयाचा मुद्देमाल आपल्या इथून गेलेला आहे?
तरी तरी नाही का सतरा आठ तोळे सोनं होतं आणि कमी कमी पन्नास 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 त्रेपन्न हजार रुपये कॅश होती.
त्रेपन्न हजार रुपये, त्रेपन्न हजार.
मोरगे वस्ती परिसरातील मंगळवारी पहाटेच्या सुमारास घडलेल्या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांनी या परिसरात अधिक बंदोबस्त वाढवावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
आमच्या shrirampur मोरगे वस्ती परिसरात अवघ्या चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये ह्या चोरट्यांनी घरफोड्या क- करून अ, कमीत कमी लाखो लाखोच्या रुपयांनी आणि सोन्या नाणं लो वस्तीवरच्या लोकांचं चोरून नेलेलं आहे. तरी वस्तीवरील सर्व लोकां लोकांची विनंती आहे की या चोरांना लवकरात लवकर अ, पकडून आणि अ, ज्यांचं काही गे- गेलं असेल तर त्यांना त्यांचा मुद्देमाल परत मिळावा अशी मोरगे वस्तीकरांच्या वतीने नम्र विनंती. आणि पोलिसांनी पण याबाबत अजून सतर्क वाढवून अजून बंदोबस्त वाढवून अ, या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मोरगे वस्ती परिसरातील लोकांची हळहळीची विनंती आहे.
काय नेमकी किती लोक होते, किती वेळात हा सगळा प्रकार घडलाय?
साधारणपणे पाच एक पाच लोक तर दिसतात त्याच्यात आणि हा प्रकार सगळा चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये त्यांनी उरकावलेला आहे.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.